नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आपण पोलीस भरतीचे प्रश्नपत्रिका पाहतोय. 7 जुलै ते आत्तापर्यंतचे सर्व प्रश्नपत्रिका आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत आणि तुम्हाला जर ते व्हिडिओ पाहायचे असतील तर एक स्पेशल प्लेलिस्टसुद्धा बनवलेली आहे पोलीस भरती प्रश्नपत्रिका 2024साठी. तर ज्यांनी कोणी अजून व्हिडिओ पाहिले नसतील तर पाहून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती संभाजीनगर पोलीस चालकचे प्रश्न पाहणार आहोत परीक्षेला विचारलेले. हा पेपर 30 जुलैला झालेला आहे. तर पहा मित्रांनो, कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते परीक्षेमध्ये. तर पहिला प्रश्न आहे आपला, सैनिक काय करतात? लढाई करतात. तर खेळाडू काय करतात? तर ते खेळ खेळतात. पुढचा प्रश्न, वाहनांच्या बाजूच्या आरशामध्ये वाहनाच्या मागून येणारी वाहने कशी दिसतात? तर ती प्रत्यक्ष अंतरापेक्षा लांब दिसतात. पोलीस चालकचा हा पेपर आहे, तर तुम्हाला चालकचे प्रश्न यामध्ये पाहायला मिळतील. 3 मार्गिका असलेल्या एक्सप्रेसवेवर सर्वात उजवी लेनचा वापर कोणत्या वाहनांनी केला पाहिजे? तर उजव्या लेनचा वापर हा ओव्हरटेक करणारे वाहन यांनी केला पाहिजे 3 मार्गिका असलेल्या एक्सप्रेसवेवर. पुढचा प्रश्न, कोणत्या वजनाचे वाहन LMV असणार? तर 7 टन वजनाचे वाहन असतात LMV. वाहनाचा हॉर्न वाजवण्यास मनाई कोणत्या ठिकाणी असते? तर रुग्णालयासमोर. मोटार वाहन कायदा कलम 130 मध्ये काय तरतूद आहे? तर चालकाने लायसन्स व नोंदणी प्रमाणपत्र हजर करणे हा आहे. वाहन चालवण्याचे अत्याधुनिक तंत्रज्ञान ADASचा पूर्ण अर्थ काय आहे? तर ADAS म्हणजे advance driver assistance system. Next question, motor वाहन अधिनियम 1988च्या कोणत्या कलमान्वये धोकादायक रीतीने वाहन चालवण्याबद्दल शिक्षा आहे? तर कोणत्या कलमांतर्गत आहे धोकादायक रीतीने वाहन चालवण्याबद्दल शिक्षा? तर कलम 184 आहे. BS4 व BS6 हे मानक कशाच्या संदर्भात वापरले जातात? तर हे वाहनातून निघणारे उत्सर्जक व प्रदूषके यांच्या संदर्भामध्ये वापरले जातात. नेक्स्ट क्वेश्चन, PUCCचा अर्थ काय आहे? तर PUCC म्हणजे काय? तर पोल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट. 16 वर्षाच्या व्यक्तीला कोणते वाहन चालवण्यासाठी परवाना भेटू शकतो? तर 50 ccपर्यंत क्षमता असणारी बिना गिअर मोटारसायकल चालवण्यासाठी त्यांना परवाना भेटू शकतो 16 वर्षाच्या व्यक्तीला. पुढचा प्रश्न, एका सिग्नलवर जर पिवळा लाईट चालू असेल आणि हिरवा आणि लाल लाईट बंद असेल तर वाहन चालकासाठी काय अपेक्षित असते? तर त्यावेळेस वाहन चालकाने वाहन हळू करणे अपेक्षित आहे.
मोटार वाहनांना कोणता विमा अनिवार्य आहे? तर मोटार वाहनांना थर्ड पार्टी विमा अनिवार्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अपघात झाल्यावर आपत्कालीन स्थितीत कोणता दूरध्वनी रुग्णवाहिका पुरवण्यासाठी सर्वात उपयुक्त आहे? तर अपघात झाल्यास आपत्कालीन स्थितीत रुग्णवाहिका पुरवण्यासाठी दूरध्वनी क्रमांक आहे 108. एका वाहनाचा नंबर प्लेटचा पृष्ठभाग हिरवा असून त्यावर पांढऱ्या रंगाने गाडी क्रमांक लिहिलेला असल्यास ते वाहन कोणते आहे? तर ते इलेक्ट्रिक वाहन असते. पुढचा प्रश्न, रस्त्याच्या कडेला पिवळा व पांढऱ्या रंगातील दगड हा काय दर्शवितो? तर राष्ट्रीय महामार्ग दर्शवतात. वाहनाच्या बॅटरीमध्ये भरण्यासाठी कोणत्या द्रवाचा वापर केला जातो? तर डिस्टिल वॉटरचा वापर करतात. वाहनाच्या बॅटरीमध्ये भरण्यासाठी डिस्टिल वॉटरचा वापर केला जातो या द्रवाचा. नेक्स्ट क्वेश्चन, रस्त्यावरील झेब्रा क्रॉसिंग हे कशासाठी असते? तर ते पादचाऱ्यांना रस्ता ओलांडण्यासाठी असते. कोणत्या भागांनी मोटार वाहनाचे इंजिन बनलेले असते? तर मोटार वाहनाचे इंजिन हे पिस्टन, सिलेंडर, कॅमशाफ्ट आणि क्रँकशाफ्ट याच्यानी बनलेले असते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, GST म्हणजे काय? तर गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स याला GST म्हणतात. संसद म्हणजे काय? तर याच्यामध्ये कोणाचा समावेश असतो? तर लोकसभा आणि राज्यसभा यांचा समावेश असतो. पुढचा प्रश्न आहे आपला, कोणती वस्तू इलेक्ट्रॉनिक डाटा सेव्हिंग करत नाही? तर ऑप्टिकल फायबर ही वस्तू इलेक्ट्रॉनिक डाटा सेव्हिंग करत नाही. मराठी भाषा दिवस कधी असतो? तर 27 फेब्रुवारीला असतो मराठी भाषा दिवस. जनगण मन कोणत्या कवीने लिहिले आहे? तर हे रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिले आहे जनगण मन. मित्रांनो, ज्यांना कोणाला पोलीस भरतीचे क्वेश्चन पेपर हवे असतील तर ते घेऊ शकतात. आत्तापर्यंत झालेले 7 जुलै ते 31 जुलैपर्यंतचे सर्व क्वेश्चन पेपर आपण त्या PDFमध्ये घेतलेले आहेत. चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञानचे क्वेश्चन तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहेत मित्रांनो, आन्सरसहित. तर तुम्हाला याची PDF हवी असेल तर PDF घेऊ शकता. QR कोडवरती तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि खाली जो नंबर दिलेला आहे 8208999286, तर या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला त्या पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला याची PDF लगेच पाठवली जाईल. कुलाबा कोणत्या जिल्ह्याचे जुने नाव आहे? तर हे रायगडचे आहे. महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी कोणता आहे? तर हरियाल आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी आहे हरियाल. महाराष्ट्र राज्याला किती राज्यांची सीमा लागून आहे? तर 6 राज्यांची सीमा लागून आहे आपल्या महाराष्ट्र राज्याला. पुढचा प्रश्न आहे, भारतात मेट्रो रेल्वेची सुरुवात कोठे झाली? तर ही कोलकाताला झाली आहे.
स्टॅच्यू ऑफ युनिटी हे कुठे आहे आणि कोणत्या महापुरुषाचा हा पुतळा आहे? तर हा आहे सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा आणि हे आहे केवडिया या ठिकाणी. चला, पुढचा प्रश्न, 3D प्रिंटिंगचा अर्थ काय आहे? तर याचा अर्थ होतो कोणत्याही प्रकारची वस्तू तयार करण्याची पद्धत. व्हिटॅमिन डी कशाने तयार होते? तर हे सूर्याच्या प्रकाशाने तयार होते. पुढचा प्रश्न आहे आपला, लक्षद्वीप कोठे स्थित आहे? तर हे आहे अरबी समुद्रामध्ये. आता आपण रत्नागिरी पोलीस चालक भरतीचे प्रश्न पाहूयात. 31 जुलैला हा पेपर झालेला आहे. तर पहा, पहिला प्रश्न आहे, शाळेजवळ वाहनांची कमाल वेग मर्यादा किती असावी? तर ताशी 25 किमी असावी. पुढचा प्रश्न, कोणत्या हॉर्नला परवानगी आहे? तर इलेक्ट्रॉनिक हॉर्नला आहे परवानगी. सावध करणाऱ्या चिन्हांचा आकार कसा असतो? तर त्रिकोणी असतो. पादचारी सडक पार करण्यासाठी प्राधान्य असलेले क्रॉसिंग त्याला काय म्हणतात? तर त्याला झेब्रा क्रॉसिंग म्हणतात. टेल गेटिंग या शब्दाचा अर्थ काय? तर टेल गेटिंग म्हणजे पुढील वाहनाच्या मागे अगदी नजीक पुढील वाहनावर आदळण्याचा धोका निर्माण होईल अशा पद्धतीने वाहन चालवणे, त्याला टेल गेटिंग म्हणतात. पुढचा प्रश्न पहा, आदेश देणारी चिन्हे गोलाकार असतात व त्याचे पालन न केल्यास काय होऊ शकते? तर दंडात्मक कारवाई केली जाऊ शकते. वाहन चालकाने आपले वाहन कसे चालवले पाहिजे? तर रस्त्याच्या डाव्या बाजूने त्याने चालवले पाहिजे. पुढचा प्रश्न आहे आपला, समोरील वाहन ओलांडण्यासाठी किंवा ओव्हरटेक करण्यासाठी काय करावे? तर त्या वाहनाच्या उजव्या बाजूकडून जावे. रुग्णवाहिकेचा सायरन ऐकू येताच तुम्ही काय कराल? तर वाहन रस्त्याच्या डावीकडे घेऊन त्या वाहनास मार्ग दिला पाहिजे जाण्यासाठी. पुढचा प्रश्न, पोलिसांनी वाहन थांबवण्याचा इशारा केल्यास काय कराल? तर मागील वाहनांची काळजी घेऊन सुरक्षित वाहन थांबवावा. कोणत्या रस्त्यावर ओव्हरटेकिंग करण्यास मनाई आहे? तर अरुंद पूल या ठिकाणी ओव्हरटेकिंग करण्यास मनाई आहे. चालकाच्या दृष्टीने ब्लाइंड स्पॉट म्हणजे काय? तर प्रत्यक्षपणे आरशामध्ये सुद्धा न दिसणारा भाग, त्याला ब्लाइंड स्पॉट असं म्हटलं जातं. ड्रायव्हिंग लायसन्स प्राप्त करण्यासाठी किमान वयोमर्यादा किती असावी? तर 18 वर्ष पूर्ण असावे लागतात. थांबा रेषा याचा अर्थ काय आहे? तर या रेषेपूर्वी वाहन थांबवावे हा याचा अर्थ होतो.
एकमार्गी वाहतुकीच्या रस्त्यावर रिव्हर्स गिअरमध्ये वाहन चालवू नये. वळण रस्त्यावर ओव्हरटेकिंग करण्यास किंवा वाहन ओलांडून जाण्यास काय नसते तर परवानगी नसते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की आपले करंट अफेअर्सचे क्वेश्चन्स किती इम्पॉर्टंट असतात. परीक्षेच्या दृष्टीने जे महत्त्वाचं असतं आपण तेच घेत असतो. तर त्यावरती आपण एक PDF बनवलेली आहे. जानेवारी ते आत्तापर्यंतचे सर्व क्वेश्चन्स आपण त्यामध्ये कव्हर केलेले आहेत. जानेवारी ते जुलैपर्यंतचे तुम्हाला सर्व क्वेश्चन्स त्यामध्ये पाहायला मिळतील आणि त्याचबरोबर आत्तापर्यंत झालेले सर्व खेळ पुरस्कार, पुरस्कार आणि सन्मान आणि बरंच काही आपण त्यामध्ये घेतलेलं आहे जे की परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला ही जर PDF हवी असेल तर पेमेंट करून खाली जो नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे व्हॉट्सअपला, तुम्हाला लगेच याची PDF पाठवली जाईल. भारतीय अंतरिक्ष अनुसंधान केंद्र म्हणजेच इस्रोचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर हे आहे बेंगळुरूला. आसियन या आंतरराष्ट्रीय संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? तर जकार्ता या ठिकाणी आहे. अर्थशास्त्राचे जनक कोण आहेत? तर ॲडम स्मिथ आहेत. चिपळूण शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर हे आहे वशिष्ठी या नदीकाठी वसलेले. मोरो त्र्यंबक पिंगळे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात कोणत्या पदावर होते? तर ते प्रधान या पदावर होते, मोरो त्र्यंबक पिंगळे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली अणुभट्टी कोणती आहे? तर ती आहे अप्सरा. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाहूयात कोल्हापूर पोलीस चालक भरतीचे प्रश्न. 31 जुलैला हा पेपर झालेला आहे. तर पहा, व्यावसायिक वाहनाचा नोंदणी क्रमांक कसा असावा? तर हा पिवळ्या रंगाच्या प्लेटवर काळी अक्षरे असा याचा नोंदणी क्रमांक असतो. पुढचा प्रश्न, रस्त्यावरील झेब्रा क्रॉसिंगचे चिन्ह काय दर्शविते? तर ते पादचाऱ्यांना रस्ता क्रॉस करण्याची जागा दर्शविते. मोटारसायकल चालविताना हाताने देण्याचे इशारे कोणत्या हाताने द्यावे? तर ते फक्त उजव्या हाताने दिले पाहिजे. PUC प्रमाणपत्र कशाशी संबंधित आहे? तर हे प्रदूषण याच्याशी संबंधित आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी येथे नव्याने सुरू झालेल्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचा नोंदणी क्रमांक काय आहे? तर त्याचा नोंदणी क्रमांक आहे MH 51. वाहतूक नियमातील त्रिकोणातील चिन्हे काय दर्शवितात? तर त्रिकोणातील जर चिन्हे असतील तर ते सावध करणारे असतात, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. इलेक्ट्रिक वाहनाचा नोंदणी क्रमांक कसा असतो? तर तो हिरव्या पट्टीवर पांढरी अक्षरे व अंक असतात. पुढचा प्रश्न, स्किड मार्क म्हणजे काय? तर रस्त्यावर ब्रेक मारल्यामुळे टायर घसरल्याचे चिन्ह, त्याला स्किड मार्क म्हणतात.
मोटार वाहन कायदा 1988च्या कोणत्या कलमान्वये वेग मर्यादापेक्षा जास्त वेगाने वाहन चालवल्यास कारवाई केली जाऊ शकते? तर कोणत्या कलमांतर्गत? तर कलम 112नुसार. नेक्स्ट क्वेश्चन, मागून येणारे वाहन दिसण्यासाठी वाहनांमध्ये वापरले जाणारे आरसे कोणत्या स्वरूपाचे असतात? तर मागून येणारे वाहन दिसण्यासाठी वाहनांमध्ये वापरले जाणारे आरसे असतात बहिर्वक्र आरसे. वाहन चालविताना समोरच्या वाहनाला ओव्हरटेक करताना नेमकं कोणत्या बाजूने ओव्हरटेक केलं पाहिजे? तर उजव्या बाजूने ओव्हरटेक करायला पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन, वाहन चालकाच्या निष्काळजीपणामुळे रस्ते अपघात होऊन त्यात एखाद्या इसमाचा मृत्यू झाल्यास वाहनाचा चालक भारतीय न्यायसंहितेच्या कोणत्या कलमान्वये दोषी असतो? तर तो भारतीय न्यायसंहिता कलम 106 नुसार दोषी असतो. बहुपदरी महामार्गावरील सर्वात उजव्या बाजूची लेन कशासाठी असते? तर बहुपदरी महामार्गावरील सर्वात उजव्या बाजूची लेन ही ओव्हरटेकिंग करणाऱ्या वाहनांसाठी असते. पुढचा प्रश्न, रस्त्यावर आखलेल्या पांढऱ्या तुटक रेषेचा अर्थ काय आहे? तर गरज असल्यास लेन बदलू शकतात असा याचा अर्थ होतो. रस्त्याच्या कडेला असणारी सलग एकेरी पिवळी रेषा काय दर्शविते? तर पार्किंगला परवानगी नाही हा याचा अर्थ होतो या रेषेचा. नुकतेच महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून कोणाची नेमणूक झाली आहे? तर CP Radhakrishnan यांची नेमणूक झालेली आहे. ते आपल्या महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल आहेत. सध्या चालू असलेली ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या देशात आयोजित करण्यात आली आहे? इथे देशात विचारलेलं आहे मित्रांनो, तर फ्रान्स या देशामध्ये याचे आयोजन करण्यात आले आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्र शासनाच्या लाडकी बहीण योजनेचा लाभ कोणत्या वयोगटातील महिलांना होणार आहे? तर ते 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांना या योजनेचा लाभ होणार आहे. 1 जुलै 2024 पासून लागू असलेल्या 3 नवीन फौजदारी कायद्यात कोणत्या कायद्याचा समावेश नाही? तर भारतीय दंडसंहिता याचा समावेश नाही. तर मग मित्रांनो, कोणते ते 3 नवीन फौजदारी कायदे आहेत हे सुद्धा तुम्हाला माहीत असायला पाहिजे. तर पहा, भारतीय न्यायसंहिता, भारतीय नागरी सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम हे 3 नवीन फौजदारी कायदे आहेत आणि ते 1 जुलै 2024 पासून लागू करण्यात आले आहेत. पुढचा प्रश्न, भारतीय लष्करात दाखल झालेले पहिले स्वदेशी आत्मघातकी ड्रोन कोणते आहे? तर नागास्त्र 1 हे आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ यादीत नुकतेच समाविष्ट करण्यात आलेले मोहिदाम हे ऐतिहासिक स्थळ कोणत्या राज्यातील आहे? तर हे आहे आसाम राज्यातील. पुढचा प्रश्न, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी 1 जानेवारी 2024 रोजी कोणत्या ठिकाणी संपूर्ण मुलीच्या पहिल्या सैनिक शाळेचे उद्घाटन केले? तर कोणत्या ठिकाणी केले आहे या शाळेचे उद्घाटन? तर वृंदावन, उत्तर प्रदेशमध्ये करण्यात आले आहे.
महाराष्ट्राचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? तर रश्मी शुक्ला आहेत. राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी अनुसंधान संस्थेचे मुख्यालय कोठे आहे? तर हे आहे नागपूरला. मित्रांनो, ज्यांना कोणाला आत्तापर्यंत झालेले सर्व पोलीस भरतीचे क्वेश्चन पेपर हवे असतील तर ते घेऊ शकतात. त्यामध्ये तुम्हाला 35पेक्षा जास्त क्वेश्चन पेपर पाहायला मिळणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला क्वेश्चनसहित आन्सरसुद्धा मिळणार आहे. तर तुम्हाला अभ्यासासाठी एकदम सोपं जाणार आहे मित्रांनो. तर ज्यांना कोणाला ही PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. मी आधीच सांगितल्याप्रमाणे QR कोडवरती तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि खाली जो नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे व्हॉट्सअपला. चला पुढचा प्रश्न पाहूयात. सुएझचा कालवा कोणत्या दोन समुद्रांना जोडतो? तर हा तांबडा समुद्र व भूमध्य समुद्र यांना जोडतो. ऑपरेशन पोलो या नावाने पोलीस कारवाई कोणते संस्थान भारतात विलीन करण्यासाठी करण्यात आले? तर तुम्हाला लक्षात आलं पाहिजे मित्रांनो, ऑपरेशन पोलो हे हैदराबादसाठी करण्यात आले होते. भगवान गौतम बुद्धांचा जन्म लुंबिनी या ठिकाणी झाला, तर हे ठिकाण कोणत्या देशात आहे? तर हे आहे नेपाळमध्ये. 29 ऑगस्ट हा कोणाचा जन्मदिवस राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो किंवा पाळला जातो? तर 29 ऑगस्ट या दिवशी मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस आहे, जो की आपण राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून पाळतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आहेत परीक्षेत विचारलेले प्रश्न. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि ज्यांना कोणाला क्वेश्चन पेपरची PDF किंवा करंट अफेअर्सची PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.